नमस्कार, मी गणेश आवारी, महाराष्ट्र टाइम्स वनमध्ये आपणा सर्वांचं स्वागत करतो. कोपरगाव तालुक्यातील धामोरी या गावामध्ये आपण आलेलो आहोत. शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये आता दंगल सुरू आहे. यामध्ये अनेक उमेदवार या दंगलीमध्ये आता सहभागी झालेले आहेत. सेना भाजपाचे असतील, काँग्रेसचे असतील, अपक्ष असतील, वंचित आघाडीचे असतील, असे अनेक मातब्बर नेते आता या दंगलीमध्ये आता सक्रिय झालेले आहेत. मात्र गेल्या पाच वर्षामध्ये शिर्डी लोकसभा मतदारसंघामधील ह्या धामोरी गावामध्ये या पंचक्रोशीमध्ये पंचक्रोशीमध्ये कोणकोणते विकास कामं झाले, कोणते झाले नाहीत, कोणते होणं गरजेचं आहे, याच विषयावरती आज आपण या स्थानिक ग्रामस्थांशी चर्चा करणार आहे. अं, मला सांगा, आता या मतदारसंघामध्ये तुमच्या या पंचक्रोशीतील जे काही गावं असेल आजूबाजूचे, कोणकोणते कामं झाले, कोणते होणं गरजेचं आहे?
खासदार निधीतून तर काही झालं नाही या पंचवार्षिकमध्ये. मागच्या पंचवार्षिकमध्ये वाकचौरेने दिले होते आम्हाला सभागृहाला पाच लाख रुपये, <clears throat> पण तरी लोखंडीपर्यंत आम्ही नाही पोहोचलो आणि ते पण धामोरीत गावापर्यंत पोहोचले नाही, कारण गाव शेवटचं टोकाला आहे. इथून म्हणजे एक किलोमीटर नंतर लगेच नाशिक जिल्हा चालू होतो. पण तरी त्यांनी यायला पाहिजेत किंवा मग आम्ही तरी त्यांच्यापर्यंत पोहोचलो पाहिजे. आमचे काही कोणी नाही पोहोचले आणि ते पण आमच्यापर्यंत आले नाही. पहिल्या वर्षी आले, प्रचाराला आले, त्याच्यानंतर काय आले नाही बा असं.
काय सांगा?
नाही नाही, ते बोलले ना.
तेच.
हो हो.
बाकी काय सांगाल अजून?
तेच तेच.
तेच मग आले.
मी ते पोहोचलेच नाही अजून.
हा, इथं पण पोच.
ते पोच ते आमच्यापर्यंत म्हणजे गावापर्यंत आले होते, एकदा मीटिंग वगैरे अटेंड केली, पण त्यांनी का असा भरघोस काही निधी दिलेला नाही बुवा, असं कामच झालेलं नाही.
कामच झालं नाही खासदार
कोणी निधी दिला या या अगोदर?
या अगोदर वाकचौरे साहेबांनी दिला इथं सभागृहाला वगैरे.
तेच बोलले तेच.
तेच.
हम्म.
म्हणजे तुमचा फक्त वापर करून घ्यायचा मतदानापुरता.
हा हा, मतदानापुरता वापर करायचा, परत यायचंच नाही इकडं बाहेर. धामोरी कुठे हेच माहिती नाही त्यांना.
मग आता येतील ना?
हा, ते इकडे काय त्यांनाच माहिती.
येतील, पण आता मतदान आम्हाला वर पी एम जर नरेंद्र मोदी पाहिजे तर पर्याय करावंच लागणार आहे मतदान, कारण वर वरच्या स्टेट वरच्या कामासाठी म्हणजे देशाच्या हितासाठी जर पाहायचं असेल तर पर्याय त्यांनाच मतदान करावं लागणार आहे.
लोखंडे साहेबांना देशाच्या हितासाठी.
नाही, पुन्हा परत तेच पाच वर्ष.
आपण आहे पण मग त्याला पर्याय नाही. आपल्याला वरच्या देशाचं बी हित पाहायला पाहिजे नाही, नुसतं जिल्ह्याचं पाहून किंवा जिल्ह्यात विकास. आता समजा ठीक आहे, दुसरा माणूस आला तर काय करणार आहे, तो बी नाही पोहोचला तर तेच होणार आहे ना. पण शेवटी आपल्याला पी एम जर वर पाहिजे तर मग पर्याय त्यालाच मतदान करावं लागणार खासदारला.
शेवट मतदारसंघ पण मोठा आहे.
शेतकऱ्यांच्या काय समस्या आहेत?
शेतकऱ्यांच्या खूप समस्या आहे. आमचे पाटपाण्याचे प्रश्न असतील, पिण्याच्या पाण्याचे प्रश्न असतील, शेतीमालाचा भावाचा प्रश्न असेल, खूप समस्या आहे शेतकऱ्यांच्या. आणि त्यातली आता आमच्या धामोरी गावाला कुठलाच निधी मागच्या वेळेस भाऊसाहेब वाकचौरे साहेबांनी साडेपाच लाख रुपये आमच्या खास खंडेराव मंदिराच्या स स मंडपासाठी दिले ते, पण मग ह्या साहेबांनी काही दिले नाही. पण तरी पण आम्ही त्यांच्याकडे गेलो होतो, त्याच्यानंतर त्यांनी कबूल केलं, पण ते आचारसंहितेच्या अडचणीमुळे ते काही भेटू शकले नाही आम्हाला.
कबूल केले आम्हाला.
नाही, फक्त कबूल केलं म्हणजे होईल.
हो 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 कबूल केले. हो हो.
काय सांगा?
नाही नाही आता मा खासदार आहे ना, आम्ही एक तर तालुक्याच्या जिल्ह्याच्या टोकाला पडतो. इथे नाशिक बाँड्री चालू होती आमच्याकडे. एकदा फक्त मतदानाला सुद्धा येत नाही ते जवळजवळ खासदार. फक्त बुवा त्यांचे कार्यकर्ते येतात, निवडून गेल्यानंतर तर ते मधी येत नाही. पुरं पाच वर्षे जाते तरी ते त्यांचे इकडं फिरकतच नाही. ते जे शेवटच्या टोकाला असल्यामुळं त्यांचा कुठला निधी येत नाही, काही नाही, काहीच नाही येत. असं फक्त कार्यकर्त्यांचे काही कामं चालते तेवढे त्याच्यावरच बघून जातं.
तुम्ही काय सांगा?
आता काय पाच वर्ष जर त्यांचं तोंडच पाहिलं नाही तर काय अपेक्षा ठेवायचा असा प्रश्न आहे ना. दुसरं काही सांगू शकत नाही आता काही झालंच नाही तर काय सांगायचं.
आता मला एक सांगा, या ठिकाणावरून एक किलोमीटरच्या पुढे गेल्यानंतर नाशिक जिल्हा लागतो, त्या बाजूला कसा विकास वाटतो?
हो हो,
नाही, बदल आहेच आमच्यापेक्षा भरपूर बदल.
भरपूर विकास आहे इथं, भरपूर विकास आहे नाशिक जिल्ह्यात. आमच्या जिल्ह्यातच मुळात विकास नाही, आम्हालाच कळत नाही आमचं काय चाललंय म्हणून. पण आता नाईलाज आहे. हां,
जॉईन करून घ्यावा का असं वाटतं.
आम्हाला नगर जिल्ह्यात राहायची इच्छा राहिलेली आहे.
रोड नाही, रस्ते नाही, काहीच नाही. तुम्ही नाशिक जिल्ह्यात जाऊन बघा, एक बी रस्ता खराब नाही, असं काहीच प्रॉब्लेमच नाही.
पूल आहे दोन्ही दोन्ही गावांच्या मध्ये पूल आहे, पण पुलाच्या पलीकडे रस्ता आहे, पण
पूल आहे.
आमचा नगर
पुलाच्या अलीकडे रस्ता नाही.
मग आता याला जबाबदार
मग आता लोकप्रतिनिधीच ना.
नाही, खासदार लोकप्रतिनिधी जर ना- लोकप्रतिनिधीची इच्छा जर असेल तर आमचं गाव आम्ही नाशिक जिल्ह्यात जोडण्याचा त्यांनी जर परवानगी दिली तर जोडून द्यावा त्यांनी आम्हाला. शेजारी आहे आमचा जिल्हा.
मग तुम्ही आता यांना कंटाळाले.
मग आता पर्यायच नाही त्याला, असंच म्हणावं लागेल. आमच्या शेजारी म्हणजे इथं नदीचा आडवी फक्त एक किलोमीटर सुद्धा नाही, अर्धाच किलोमीटर आहे, तिकडून नाशिक जिल्हा चालू होतो.
इथून फक्त पंचवीस किलोमीटर कोपरगाव आहे, तो कोपरगावला जाऊशी वाटत नाही, पण नाशिकला गेलेलं योग्य वाटतं. ऐंशी किलोमीटर पडतं कारण रस्ता चांगला आहे.
इतक्या वेळात आम्ही नाशिक जाऊ शकतो.
म्हणजे इतक्या वेळात आम्ही नाशिकला जातो. इकडे लोक कोपरगावला जायलाच कानागाडी करतात लोक, नाशिक बरं म्हणत्या. अशी कंडिशन आहे आमच्या इथं.
मग इथं बाजारपेठा मोठाल्या कोणत्या?
इथं लासलगाव बाजारपेठ आहे आम्हाला जवळ आणि कोपरगाव आहे.
लासलगाव,
पण आम्ही कोपरगावला न जाता लासलगाव आम्हाला सोयीस्कर, कारण रस्त्याच्या हिशोबानं, कारण की आमच्या गाड्या, आमचे कमरं, आमचे घरचे, <laughs> त्यासाठी आम्हाला लासलगाव बाजारपेठ सोयीस्कर आहे.
लासलगाव, लासलगाव नाशिक, लासलगाव.
तरुण, तुम्हाला मतदानाचा अधिकार आहे ना?
आहे ना मतदान आहे ना, बोल ना बोल ना.
मतदानाचा अधिकार आहे ना? काय तरुणांच्या समस्या आहे?
त्यांचं पहिलंच मतदान आहे.
समस्या अशी आहे, कॉलेजला जाताना
मी तू पहिलं मतदान आहे,
पहिलंच मतदान, खासदार केलं पहिलंच आहे.
नाही, पहिलं नाही. हा खासदार केलं पहिले पहिले.
मग आता विचार करून मतदान करणार?
हो, मग विचार करून.
काय सांगशील
काही सुई सुखसुविधा नाही, रस्त्याचे प्रॉब्लेम. कॉलेज कॉलेजला जाताना इकडून जातानीच कम कमरं ढिल्ले होते.
तरुणांच्या समस्या,
येस,
पंचवीस किलोमीटर जात जातच कमरं ढिल्ले होते असं. बाकी काय
नोकरी संदर्भात?
नोकरी संदर्भात काय,
नोकरी तर नाहीच म्हणा.
दोन हजार तेरा
नोकरी नाहीच आता दोन हजार तेरापासून.
तू आता शिक्षण चालू आहे?
हो, शिक्षण झालं.
शिक्षण झाल्यानंतर
शिक्षण झाल्यानंतर नोकरीच करणार,
बाबा बोला ना काही.
नोकरी
नोकरीच करणार.
बोल अरे, पहिलं मतदान आहे.
नाही नाही,
नोकरी नको आहे का?
आहे ना, पाहिजे ना नोकरी.
पाहिजे. ठीक आहे. तरुणांच्या देखील समस्या आहेत, अनेकांच्या समस्या आहेत. या शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे जे काही खासदार आहेत ते देखील या ठिकाणी आलेले आहेत. या बाजूला आपण जातोय. बाबा नमस्कार. नमस्कार, काय सांगाल?
त्यांचे झाले. काय नाही, मोदी मोदी हा मोदी.
मोदी, गांधी का नको?
नाही नाही, गांधी नको, भ्रष्टाचारी आहे ते.
भ्रष्टाचारी
हा मोदी मोदी मोदी.
मोदीच. खासदार कोण पाहिजे?
खासदार आता जो मोदीचा असेल तो
लोखंडे.
लोखंडे किंवा नाही, अपक्ष कोण आहे?
नाही आता पर्याय
भाऊसाहेब वाकचौरे अपक्ष.
वाकचौरे. हा, वाकचौरे.
मग आता अपक्षाला मतदान केल्यावर मग तिकडं मोदी
तो मोदीकडे जाणार असं
त्यांनी सांगितले हा
ते सांगितलं नाही त्यांनी. आम्ही त्यांचं अंतःकरण ओळखू शकतो.
अंतकरण.
लोखंडे कधी आलाच नाही आमच्याकडे, निवडून गेलं तसं आलंच नाही. आम्हाला जवळून गेलं तरी आम्हाला तर मग ओळखू येणार
आता येतील ना,
माहितीच नाही ना आम्हाला.
आता येतील ना
नाही. आता येईल मग त्यांना आम्ही धडा शिकू ना आता.
धडा मतदानातून.
हो हो, मतदान होतो धडा शिकू ना.
काय सांगाल?
बरोबर आहे, ते बोलले ते बरोबर आहे, कारण लोखंडे साहेब अजून कोणाला गावात माहिती नाही आणि आम्ही जवळून गेले असेल कोपरगाव किंवा नगरला तरी ते हे लोखंडे साहेब आमचे खासदार आहे बुवा, हे आम्हाला तर न- माहितीच नाही.
गेले ते आलेच नाही परत.
आणि त्यातली त्यात आमचं नाशिक जिल्ह्याशी अ, जवळ आहे, मार्केट सगळं जवळ आहे, आमचं एक किलोमीटरच अंतर आहे. आम्हाला इकडं जोडलं तर चांगलं आहे, मी तर म्हणतो खासदारचे साहेबांनी, हां, कारण ते जर येऊ शकत नाही आमच्यापर्यंत.
नाही तुम्ही आता कंटाळले.
अहो मग आता काय करा. नाही नाही वरचं बरोबर आहे, पण आता हे स खासदार हे माहितीच नाही, गावामध्ये माहिती नाही, आणि तिथं भेटले तर कोपरगाव किंवा नगरला हे खासदार साहेब आहे आमचे, हे आम्हाला सांगता येणार.
निवडून गेले तसे आलेच नाही. निवडून गेले तसे आलेच नाही म्हणून.
बाबा मला तुम्हाला एक विचारायचं आहे, या अगोदरचे जे खासदार होते, आत्ताचे हे पाच वर्षाचा आपण कारभार बघितलेला आहे, या दोन्हींची जर तुलना केली तर यामध्ये कुणी जास्त काम केलं?
वाकचौरेच. हो, आमचं सगळं अख्खं गाव सांगाल वाकचौरेच काम. आणि ते गा गाठी बिटी घ्यायची आहे माणसाच्या.
म्हणजे सरकार त्यावेळेला सरकार नसताना वाकचौरेंनी कामं केली, मग आता हे जे खासदार आहेत आत्ताचे आता सरकारमध्ये आहेत,
हो, केले ना, केले ना. हां हो हो, हे निवडून गेले तसे आलेच नाही, तेव्हा कामाचा विषयच नाही ना.
सांगावं कोण
जसे लोक सहा हजार
किती लोकसंख्या किती या गावची?
हे बा लोकसंख्या आहे ना, लोकसंख्या दहा हजार आहे, मतदान आहे ना आमच्या स अठ्ठावन्नशे म्हणजे सहा हजाराच्या घरात गेलेले, हा असं गेलेले.
मत मतदार.
हा लोकसंख्या भरपूर आता दहाच्या पुढं गेलेली. हा हा.
आपण सर्वसामान्य ग्रामस्थांशी बोलतोय. अतिशय त्यांच्या प्रचंड नाराजी या खासदारावरती आहे. खासदारांनी या गावामध्ये येणं गरजेचं होतं, मात्र ते अजूनपर्यंत या गावात पोहोचलेले नाहीत. माजी खासदार जे आहेत त्यांनी या गावामध्ये कामं केलेले आहेत असंही या ग्रामस्थांचं म्हणणं येत आहे. मला थोडक्यात अगदी थोडक्यात तुमच्याकडे पुन्हा एकदा यायचं आहे. आता शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये सेना भाजपाचे लोखंडे आहेत, काँग्रेसचे भाऊसाहेब कांबळे आहेत, वंचित आघाडीचे डॉक्टर साबळे आहेत, अपक्ष भाऊसाहेब वाकचौरे आहेत. मी प्रत्येकाकडे येणार आहे. काय परिस्थिती राहील, कशी राहील?
रस्ते आता सांगायचं जर ठरलं तुम्हाला साहेब, आमच्या कोपरगाव तालुक्यामधून हे खासदार झाले, आमदार झाले, हे उभे राहण्यापुरतात आमच्या पुढं पुढं करतात, दारूच्या बाटल्या देतात, पैसे सोडित्या. आणि रोड जर खराब झाले एखाद्या रस्त्याला गल्लीतून म्हणा कोपरगाव रस्त्याला, आम्ही जर म्हणलो का हो हे रोडचं काम का होत नाही, नाही तो कॉन्ट्रॅक्टदारच बदलेले. अरे मग यांनाच बदला ना त्याच्यापेक्षा.
यांनाच बदला, बरोबर आहे.
हा.
काय सांगाल?
लोखंडे साहेब पाच वर्षापूर्वी येऊन गेले, निवडून आल्यानंतर आले होते ते एकदा, ते सत्कार केला तेवढा त्यांचा फोटोच आहे आमच्या पाच वर्षापासून. परत ते गावात आले सुद्धा नाही, पाहिलं सुद्धा नाही भाऊ काय परिस्थिती काय नाही.
आता येतील परत?
आता नाही येणार. आणि आम्ही त्यांना दा- मतदान मागायला आले आम्ही देऊ ना त्यांना, बरोबर देऊ आम्ही.
नाही, मतदान मागायला. अ, बोला तुम्ही मतदान करणार ना?
नाही नाही, मला
मी मतदानच करणार नाही.
नाही, मतदान करणार आहे ना.
पण विचार करून.
विचार करू. आता काय बोलण्यासारखं काही नाही, तर काय बोला.
मी चार पाच उमेदवारांची नावं सांगितले, परिस्थिती कशी राहील?
परिस्थिती आता ती वरचं सरकार तर पाहिजे तेच, पण आता नाही इलाज. आता हे स- खासदारच आमच्यापर्यंत पोहोचत नाही, त्याच्यामुळं नाही इलाज होतं.
आता वरचं सरकार पाहिजे म्हटलं हात बळकट करण्यासाठी तुम्हाला हाच पर्याय.
मग मागच्या वेळेस तेच झालं ना.
पुन्हा
हा, मग त्या त्याला प म्हणजे त्याचं तोंड न पाहता मतदान झालं, मग त्याचं कारण तेच झालं ना.
काय सांगा?
नाही, आता आम्हाला कसं आहे, भाऊसाहेब वाकरे ज वाकचौरे जवळ आहे, त्याच्यामुळं या भागाचा कल जवळजवळ भाऊसाहेब वाकचौऱ्यांसाठीच राहील.
अपक्ष?
अपक्ष अपक्ष उमेदवारासाठी.
नाही, आता येणार एकोणतीस किती येणार काळच ठरवेल काय आता जनता काय करेल.
तरुण वर्ग सध्या तरुणांचा आवाज आहे.
बोल रे बोल. अरे भाऊसाहेब वाकचौरे पाहू ना तुमचं, बोल.
मोदी साहेब.
एवढं काय?
मोदी साहेब.
हा, बस मोदी साहेब.
पाय आता.
मोदी साहेब.
असं बोलायचं राहत.
खासदार?
आता खासदार का लोखंडी देणारच म्हणतात, लोखंडला द्यायला लागेल ना मतदान.
अं, येणारा काळच मतदानासाठी ठरवलं बुवा असं.
बोल ना.
देशाच्या हितासाठी.
तुम्ही मतदान करणार ना?
करणार.
विचार करू?
हो.
बारीक विचार करू.
एकदम बारीक विचार करू.
अशी चूक होणार नाही, परत खासदार आलीच पाहिजे.
पाच वर्ष भोगलेले, आता नाही चूक होणार.
म्हणजे तुम्ही काहीतरी काय सांगा?
काय नाही, आता वर जे वरचं सरकार जर मोदी पाहिजे तर मग पर्याय खालचे सरकार तेच चालावं लागणार मतदान, पक्ष करूनच पाहावं लागणार असं.
तुम्हाला मतदानाचा अधिकार नाही? नाही, मग आपण पुढच्या पंचवार्षिकला तुमची नक्की मुलाखत घेऊ. अ, आपण या अ, गावातील ग्रामस्थांशी थोडक्यात अगदी थोडक्यात चर्चा केलेली आहे. त्यांची जी नाराजी आहे, या शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे खासदार जे आहेत लोखंडे यांनी ह्या गावामध्ये अक्षरशः यायला पाहिजे होतं, मात्र पाच वर्षामध्ये ते एकदाच येऊन गेलेले आहेत. आणि एका अ, तरुणा तरुणाने असं सांगितलं की फक्त फोटो काढला, तोच फोटो अजून त्यांच्याकडे आहे, तेच तो फोटो बघतायत. मात्र खासदारांनी ह्या काही दिवसांमध्ये ह्या गावांमध्ये जर भेटी दिल्या असता तर नक्कीच आज त्यांचं या ठिकाणावरून कौतुक झालं असतं. मात्र येत्या नवीन खासदार जो कोणी आता शिर्डी लोकसभा मतदारसंघाचा होईल त्यांनी या बॉर्डरवरचे जे काही गावं आहेत, उत्तरनगर अ, जिल्ह्याचे जे काही अ, बॉर्डरवरचे गावं आहेत, अ, दुसऱ्या बाजूला नाशिक दि जिल्हा देखील आहेत, मात्र ह्या गावांमध्ये त्यांनी यायला पाहिजे. बाकीच्या जिल्ह्यांच्या गावामध्ये विकास झालेला आहे, मात्र आमच्या बॉर्डरच्या गावावरती विकास झालेला नाही आहे. अजूनही वेळ गेलेली नाही, जो कोणी नवीन खासदार होईल त्यांनी या गावात यावं, लक्ष द्यावं, हीच या ग्रामस्थांची मागणी आहे. आपण इथंच थांबतोय, पुन्हा भेटूया नवीन गावामध्ये, तोपर्यंत नमस्कार.